कल्याणचा खटला जलदगती न्यायालयात चालवा, नराधम गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा, मुख्यमंत्र्यांचे पोलीस आयुक्तांना कठोर आणि स्पष्ट निर्देश. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज दिल्ली दौऱ्यावर, पंतप्रधानांसह केंद्रीय गृहमंत्र्यांची घेणार बैठक. Uddhav Thackeray ंचं लक्ष पालिका निवडणुकांकडे, सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर रोजी बैठकांचं सत्र. हिंगोलीत पोलीस कर्मचाऱ्याचा पत्नी मुलांवर गोळीबार, गोळीबारात पत्नी ठार, सासू मेहुणा मुलगा गंभीर जखमी, कौटुंबिक वादातून गोळीबार केल्याची माहिती. माणिकराव कोकाटे नाशिकचे पालकमंत्री होण्याचे संकेत, पियुष गोयलांच्या दौऱ्यात पालकमंत्री असा उल्लेख. मराठवाड्यात अवकाळीसह गारपिटीचा इशारा, आज आणि उद्या पावसाचा अंदाज, तीस डिसेंबर पासून वाढणार थंडी.